H T News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं एच टी न्यूज इंडिया और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
जाम येथील फकीरवाडी वार्डातील रस्त्याची व नाल्यांची समस्या घेऊन तहसील कार्यालयात अतुल वांदिलेंचा ठिय्या. समुद्रपूर तहसील कार्यालयातील ठिय्या आंदोलन तहसीलदारांच्या अंतराला दिलेल्या आदेशाने मागे. तहसीलदारांनी रस्ता दुरुस्तीचे तातडीने दिले आदेश. जाम येथील फकीरवाडी वार्डातील रस्त्याची व नाल्याची समस्याबाबत राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. ठिय्या आंदोलनाची दखल घेत तहसीलदारांनी कंत्राटदारांनी रस्ता दुरुस्तीचे तातडीने दिले आदेश. गावातील नागरिकांना पट्टे वाटप झाले असून गावात रस्ता, नळ, बोरवेलची व्यवस्था नाही. गावातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते. गावातील रस्ता पंच्याण्णव ऑब्लिक पाच अंतर्गत मंजूर झाला असून प्रस्ताव पास झाला, पण रस्ता अद्याप तयार झालेला नाही. याकरता राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी फकीरवाडी वॉर्डातील नागरिकांना घेऊन तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. तहसीलदारांनी ठिय्या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन कंत्राटदारांना रस्ता दुरुस्ती करण्याचे तातडीने आदेश दिले. एच टी न्यूज प्रतिनिधी अमित काळे, समुद्रपूर.
आम्ही समुद्रपूर तहसीलदारांकडे ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन आम्हाला यासाठी करावं लागलं की जाम गावात फकीरवाडी वार्ड आहे, या वार्डातले हे सर्व सामान्य जनता, गरीब जनता हे लोक तिथं राहतात आणि जर थोडाही दहा पंधरा मिनिटाचा जर पाऊस झाला तर या लोकांना यांच्या स्वतःच्याच घरात जाता येत नाही. बिकट परिस्थिती आहे. एक महिना अगोदर आम्ही तिची पाहणी केल्यानंतर आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वांना निवेदनं दिले, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्हाला या फकीरवाडी या वार्डातले, जाम या गावातले फकीरवाडी या वार्डातले सर्व लोक घेऊन आम्ही आज तहसीलदार यांच्या ऑफिसमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं. आम्हाला त्याच्यातून मार्ग असा निघाला की तहसीलदार साहेबांनी सांगितलं की दोन दिवसाच्या आत आम्ही यांचा मार्ग काढू आणि आता तातडीनं त्या रस्त्याला जे काही गड्डे पडलेले आहे मोठ्या प्रमाणात त्यांना एटी फोर्टी आणि मुरुम टाकून आम्ही त्यांना तातडीनं आता पॅचेस मारू आणि तो परमनंट रोड बनवून रस्ता बनवून देऊ, असं आम्हाला आश्वासन तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. म्हणून आज आम्ही आंदोलन आमचं मागे घेतलेलं आहे. आता.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।